ठिकाणी आपण पाहतोय फुरसुंगी देवाची उरुळी नगरपरिषद निवडणुकीच्या मुहूर्तावरती अ, जलंत प्रश्न जे या भागामध्ये निर्माण झालेले आहेत, ज्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत, ज्यामध्ये आपण म्हणतोय वॉटर मीटर आणि गटर रोडचा प्रलंबित प्रश्न आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, मी आपल्याला इथे आता मध्ये मी आपण बोलत असताना तुम्ही ऐकलेलं आहे की दोन हजार सतरा साली ही सगळी गावं एकत्रितपणे अकरा गावं आम्ही पुणे महानगरपालिकेत गेलो या आशेने की पुणे महानगरपालिकेतून स्वच्छ पिण्याचं पाणी मिळेल, गटर होईल, रस्ते होतील, काय होतील. पण दुर्दैवाने पूर्ण निराशा झाली. सतराशे ब्याऐंशी कोटी माहितीच्या अधिकाराखाली घेतलेली फिगर सांगतो, या अकरा गावामधून महानगरपालिकेने वसूल केले, शंभर दीडशे कोटीसुद्धा खर्च नाही केले. म्हणून आमची लूट होत होती. कायद्यानुसार त्यात काही दुसरा मार्ग निघत नव्हता, म्हणून शेवटी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना सांगून ही दोन गावं आपण बाजूला काढली, जशी पिंपरी चिंचवड बाजूला पुण्यातून निघाली होती आणि ही नगरपालिका केली. पण त्याच्यामध्ये सुद्धा खूप अडथळे यांनी आणले. दीड दोन वर्ष अदृश्य हातांनी काही काम केलं. काही टगे कंपनी जे आहेत पाणी विकणारे, त्याच्यानंतर बाकीच्या सगळे धंदे इथे करणारे, यांनी कोर्टात हायकोर्टात अधिकृत जाऊन ही नगरपालिका होऊ नये, माझ्या एकट्याचाच अधिकार राहावा, म्हणजे मी एकटा नगरसेवक इथे राहील आणि लुटेल सगळ्यांना, ह्या भावनेने जे काही कोर्टात लोक गेले होते कोर्टातून हरले ते, आणि मग दुसरं नोटिफिकेशन झालं. आता त्याच्यामध्ये जवळजवळ वर्ष गेलं, आकृती बंद झाला, लोक आलेत, आता अधिकारी आलेत. त्यावेळेस जेव्हा ही इस्टॅब्लिशमेंट होईल, जेव्हा नगरपालिका तयार होईल, त्यावेळेस एकोणसत्तर मोठे मोठे अधिकारी वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे येतील, त्याच्यातून नागरी सुविधा देता येतील, पाणी देता येईल, सिवरेजचं काम करता येईल, कचरा डेपोचं प्रोसेसिंग पुण्यानेच करायचं हे ठरलेलं आहे त्यांना ती जागा देत असताना पुरुष. त्यामुळे इथून गाड्या एक दहा पंधरा गाड्या तर मी आमदार फंडातून देऊ शकतो. एकदा हे इस्टॅब्लिश झाली नगरपालिका की त्याच्यानंतर बत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, मग सी ओ अधिकारी सत्तर ऐंशी लोक जेव्हा इस्टॅब्लिश होतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने इथे न्याय देता येईल. आणि म्हणून आम्ही लोकांना सांगितलं की एक अपोजिट बाजूला कोण आहेत, सगळे टगे आहेत, इलिगल बिल्डिंग बांधणारे आहेत, पाणी विकणारे आहेत, दादागिरी करणारे आहेत, गंगानगरसारख्या भागात कोयता गँग पाळणारे आहेत, या सगळ्यांचा खात्मा केला पाहिजे. आणि लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने आपण सर्वांनी मिळून शिवसेना भाजपला मतदान करा. नगराध्यक्षाचा उमेदवार माझा पंचवीस वर्ष शिक्षक असणारा डेडिकेटेड माणूस आहे, महेंद्र सरोदे. आणि इथे दोन उमेदवार आहेत, एक आहेत आमचे संदीप संदीपराव हरपळे, बिझनेसमन आहेत, पॉलिटिशियन नाही पण बिझनेसमन आहे, काम करणारा माणूस आहे. आणि आमचे संजय हरपळे आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी सुधाताई या दुसऱ्या उमेदवार आहेत. वरचं चिन्ह धनुष्यबाण असेल आणि खालची दोन्ही चिन्ह ही कमळाची असतील. शिवसेना भाजपच्या या युतीमधून एक चांगली नगरपालिका अस्तित्वात येईल. आणि मी आजच तुम्हाला सांगतो, ही पहिली आणि शेवटची नगरपालिकेची निवडणूक असेल. पुढच्या वेळेस फुरसुंगी देवाची उरुळी सासवड जेजुरी एअरपोर्ट आणि संपूर्ण पुरंदर नवीन पुणे महानगरपालिका, जशी मुंबई नवी मुंबई तशी पुणे आणि नवीन पुणे महानगरपालिका ही होणार आहे. त्या दृष्टीने संपूर्ण विजन आमचं तसं आहे आणि म्हणून लोकांनी त्याला साथ द्यावी, प्रचंड बहुमताने आमचे लोक निवडून द्यावेत. शि-, शिवसेना भाजपचे लोक त्यागी आहेत, अगदी पंतप्रधानांपासून सगळेच तसे आहेत. त्यामुळे आम्ही टगे कंपनी नाही आहे. बाकीच्यांचं सगळ्यांचं रेकॉर्ड सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्र. आणि म्हणून लोकांनी आपल्या माध्यमातून मी पूर्ण फुरसुंगी देवाच्या ओळीतल्या संपूर्ण जनतेला आव्हान करतो, साडेसहाशे कोटीची कामं मी इथे केली आहेत. कोणीही मोठा नेता असेल राष्ट्रवादीचा, त्यांनी सांगावं की तुम्ही या दोन गावामध्ये किती कोटीची काम, मी तर साडेसहाशे कोटीची लेखी तुम्हाला दे सगळं देतोय. कचरा डेपोच कॅपिंग असेल, जुना कचरा रिसायकल शंभर कोटी असेल, शंभर कोटीचं कॅपिंग असेल, एकशे अठरा कोटीची पाण्याची योजना असेल, मंतरवाडी ते खडी मशीन चौकचा अठ्ठ्याहत्तर कोटीचा कॉन्क्रीटचा चौपदरीकरणाचा रोड असेल, फुरसुंगी ते बेखराईनगरचा सिमेंटचा रोड असेल, फिंग फुरसुंगी ते वडकीचा रोड असेल, फुरसुंगी ते सोलापूर रोडचा मांजरवाट रस्ता असेल, फुरसुंगी ते सोनारपूल मार्गे सोलापूरला जाणारा रस्ता असेल, अख्ख्या सगळ्या पापडी वस्ती, ढमाळ वस्ती, तुकाई दर्शन, इथले काही प्लॉटिंग, गंगानगर या सगळ्या भागातले कच्चे रस्ते बिल्डर सगळे सोडून गेले होते लोकांना वाऱ्यावर, त्यातल्या ड्रेनेज लाईने त्याचे कॉन्क्रीटचे रस्ते एकशे तीन कोटी रुपये खर्च करून मी केले. बेंदवाडी आयसोलेट व्हायची पावसाळ्यात, त्या बेंदवाडीचा पूल मी एकवीस दिवसात पूल केला पन्नास लाखाचा, अकरा बारा साखव तयार केलेले आहेत. त्यामुळे हे सगळं काम मी केलं आहे. निश्चितपणे त्याच्यात मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्याचबरोबर नगरविकास मंत्री म्हणून त्यांनी दिली, उपमुख्यमंत्री म्हणून दिलेली मदत, या सगळ्याच्या माध्यमातून हे सगळं शक्य झालं आहे. काँग्रेस राष्ट्रवादीने अहो बाकीचं सोडा, दोनशे दोनशे कोटी बारामतीला जात होते, पण पंचवीस कोटी अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना ह्या एकशे अठरा कोटीच्या पाणी पुरवठ्याला दिले नाही. कर्मधर्म संयोगाने सरकार बदललं, मुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे. एक महिन्याच्या दोन ऑगस्टला मी मुख्यमंत्र्यांना घेऊन इथं तुकाई दर्शनला आलो, त्यांनी पंचवीस कोटी लगेच दिले, म्हणून साडेचार लाख लोकांच्या घरी पाणी जाते. राष्ट्रवादीने अडीच वर्षात एक रुपया दिला नाही. नगरसेवक तुमचा होता, अर्थमंत्री तुमचा होता, काय अधिकार आहे तुम्हाला मतं मागण्याचा? अडीच वर्ष लोकांना सडवलं तुम्ही. आणि म्हणून उघडपणे सांगतो की हे प्रोफेशनल गुंडाईजमवाले लोक आहेत. म्हणून मी शेवटच्या क्षणाला भाजप सेनेची युती जी केली त्याचं कारण आहे की हे पैशाच्या जीवावर, धमक्यांच्या जीवावर, ताकदीच्या जीवावर लोकांना धमकावून काहीतरी सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतील. म्हणून हिंदुत्ववादी सर्व विचारांनी एकत्र येऊन सेना भाजपने एकत्रपणे आपले रुसवे फुसवे थोडे असतील ते सोडून द्या. कोण नगरसेवक निवडून येईल मग त्याच्यासाठी इकडे सोडा आणि तिकडे सोडा, या भानगडीमध्ये पडलो तर लोकांची हे होईल. आणि म्हणून एकनाथराव शिंदे परवा आले होते, त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं छोट्या मोठ्या कुरबुरी असतील मिटून टाका, पण सेना भाजपची युती झाली पाहिजे. माझं स्वतःचं मत होतं. काही काळ गेला त्याच्यामध्ये शेवटच्या क्षणाला झाली, पण झाली, मला त्याचा आनंद आहे. आणि म्हणून लोकांनी सेना भाजपच्या लोकांना कमळाच्या चिन्हावरील आमचे उमेदवार, धनुष्यबाणाच्या चिन्हावरील उमेदवार निवडून आणे द्या. जिथे कुठे संभ्रम आहे थोडा, एकाच ठिकाणी दोन्ही लोक आहेत, तिथे न्याय कोण देणार आहे त्या पद्धतीने काम करा. दुसऱ्याचा फायदा होईल, घड्याळ कुठेतरी निवडून येईल अशा प्रकारचे जर काही तोटे झाले तर त्याला मग आपली आपला अवगुणापणा जबाबदार असेल, ते होऊ नये याच्यासाठी सगळ्यांनी एकत्रित काम करावं. नेते कोण कुठे आहेत ते बघू, पण इथे आपली सत्ता येणं गरजेचं आहे. सगळे निवडणूक निवडून येणं सगळ्यांचं गरजेचं आहे. मी या सगळ्या लोकांना शब्द दिला आहे की दरवर्षी शंभर दोनशे कोटी रुपये स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमधून आणून देईल. फक्त करावर, टॅक्सवर नगरपालिका नाही चालत. मी आता सासवडला बघा, एकशे त्रेचाळीस कोटीची पाणी पुरवठा योजना दिली, मंजूर होऊन काम सुरू झालं. जेजुरीला अठ्ठ्याहत्तर कोटीची योजना दिली मी, मंजूर झालं. त्यामुळे बाहेरून जोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधांसाठी जोपर्यंत बाहेरून पैसा येणार नाही तोपर्यंत नगरपालिका डेव्हलप होते. पण ही नगरपालिका जशी पिंपरी चिंचवड एक नगरपालिका झाली आणि ब्याऐंशीला झाली आणि शहाऐंशीला महानगरपालिका झाली, तशी ही सुद्धा होणार आहे. पुढची निवडणूक महानगरपालिका म्हणूनच होईल. प्रचंड पैसे इथे टॅक्सच्या रूपाने आणि डेव्हलपमेंट चार्जेसच्या रूपाने जमा होतील आणि त्याच्यामधून मोठा D P R, T P S scheme सगळं आपण करणार आहोत. त्यामुळे काही अडचण नाही. फक्त टगे लोकांना बाजूला ठेवा एवढीच विनंती. मी सर्व जात पात धर्म, माझा नातेवाईक वगैरे काही नाही, लोकांच्या हिताचं काय आहे, सेना भाजपची युती निवडून आली पाहिजे तर पुढची काम होणार आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, राज्य सरकार असेल, ही सगळे आम्ही सत्तेतले लोक आहोत. आणि म्हणून जरी आता अजितदादा असतील तरी महायुतीतले आहेत, पण आता तिथे जमा जमावडा जो झाला आहे ना तो चुकीचा झालेला आहे, टँकर लॉबी वगैरे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर बोलत नाही. पण हे निश्चित आहे, अशा पद्धतीचे चुकीचे लोक निवडून येणं घातक आहे समाजाला. आणि म्हणून सर्व लोकांना मी विनंती करतो की यांना नगरपालिकेची पायरी चढू देऊ नका. धन्यवाद.
अ, नक्कीच अ, सलोनी, खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर आज विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांच्याशी आपण येणाऱ्या आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात अ, महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेतलेल्या आहेत. होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अ, जरी नागरिकांना धमकवण्याचा प्रयत्न केला तर तशा टगागिरींना घाबरायची गरज नाही, असं विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे महायुतीच्या माध्यमातून होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र लढत असतानाचं दृश्य देखील पाहावयास मिळणार आहे. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशी सह मी मनीष कांबळे, बेगरायनगर.